मूर्तिजापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने शिवस्वराज शेतकरी संवाद यात्रेचे मा जिजाऊ व छत्रपती यांच्या पुतळ्याचे पूजन करून शिवस्वराज शेतकरी संवाद यात्रा रथाचे नारळ फोडून यात्रेला सुरुवात करण्यात आली मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील मूर्तिजापूर व पारशी टाके तालुक्यातील तीनशेहून अधिक गावागावात जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले असून सदर यात्रा ही मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात पुढील चाळीस दिवस चालणार असल्याचे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस तेजस जामटे यावेळी बोलत होते शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमुक्ती मिळावी पिकवलेल्या शेतमालाला उत्पादक खर्चावर आधारित रास्ता भाव मिळावा पूर्वी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे शेतकऱ्यांना संपूर्ण वीज बिल मुक्त करावा सरसकट धान्य पुरवठा सुरू करावा शेतकऱ्यांना लागत असलेली जीएसटी ती तात्काळ बंद करावी घरकुल आवास योजनेचे रखडलेले पैसे तात्काळ जमा करावे शेतकऱ्यांची शेतात जाण्या येण्यासाठी पानधन रस्त्याची व्यवस्था करावी मूर्तिजापूर मतदारसंघातील रस्त्याची झालेली दयनीय अवस्थेचे काम मार्गी लावावे आधी मागण्या घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस तेजस जामटे यांच्या पुढाकाराने मूर्तिजापूर मतदारसंघातील बारशी टाकळी व मूर्तिजापूर तालुक्यातील तीनशे अधिक गावात सदर यात्रा पोहोचणार असून या माध्यमातून शेतकऱ्यांचे विविध समस्या जाणून घेणार आहेत या शिवस्वराज शेतकरी संवाद यात्रेची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्यशी श्री छत्रपती शिवाजी महाराज माजी जाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून रथासमोर नारळ फोडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते ॲडव्होकेट भैयासाहेब तिडके यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी प्रदेश सरचिटणीस तेजस जामठे स राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य जिल्हा तालुका शहर महिला व युवक युवती तथा सर्व सेलचे पदाधिकारी यांच्यासह महाविकास आघाडीतील शिवसेना उभाटा गट काँग्रेस शेतकरी संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटना विदर्भ आंदोलन समिती यांच्या पदाधिकाऱ्यांसह पाठिंबा देत नागरिकांची व शेतकरी बांधवांची उपस्थिती मोठ्या संख्येने उपस्थित होती आज माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनात व त्यांच्या विचारांची शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रा व दिंडी आम्ही मुर्जापूर मतदारसंघामध्ये काढलेली आहे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांचे जे मुद्दे ऐरणीवर आलेले आहेत आज शेतकरी त्रस्त झालेला आहे सरकार कर्ण कर्ण हो आमाला, आमाला या सरकारच्या धोरणांमुळे त्यांच्या विविध गोष्टींमुळे आणि त्यांच्याकडे होणाऱ्या दुर्लक्षामुळे त्या संदर्भामध्ये आम्ही नऊ मुद्दे घेऊन प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या जाणण्याकरिता जात आहे ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमुक्ती मिळाली पाहिजे मी मुद्दा पण कर्जमुक्ती मिळ म्हणतो आहे कारण कर्ज माफी नको आम्हाला आम्हाला कर्जमुक्ती हवी आहे कारण शेतकरी हा सक्षम आहे स्वतःच्या यांनी स्वतःचं कार्य करण्याकरिता दुसऱ्या याच्यामध्ये घरकुलचे टप्पे आलेले नाही आहेत वीज बिलची माफी दिलेली आहे पण पुढच्या जुन्या थकीत बिलांचं काय याच्याबद्दल सरकारने काही उत्तर दिलेलं नाही अशा अधोरेखित मुद्द्यांवरती घेऊन आम्ही शेतकरी यात्रा व दिंडी लोकांपर्यंत पोहचवत आहे त्या माध्यमातून आम्ही पुढच्यापूर मतदारसंघातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेण्याचा दा प्रयत्न करतो ही यात्रा किती ही यात्रा चाळीस दिवसाची आहे त्याच्यामध्ये आम्ही पुढच्यापूर मतदारसंघातल्या प्रत्येक गावापर्यंत ही यात्रा व दिंडी पोचवणार आहे समितीच्या मार्फत या सरकारच्या चुकीच्या धोरणांचा निषेध होईल आणि काहीतरी या सरकारला त्याच्यानंतर एक धडा शिकवला जाईल या अनुषंगाने आम्ही यात्रा सुरू केली शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रा व हो दिंडी शिवस्वराज्य म्हणजे ज्या राज्यामध्ये शेतकरी शेतकऱ्याच्या देठाला सुद्धा हात लागायला नको असं ते शिवस्वराज्य असतो कोण्या महिलांवरती अत्याचार व्हायला नको असं ते शिवस्वराज्य असतं कोण्या मजुराचं नुकसान व्हायला नव्हतं नको पाहिजे होतं असं ते स्वराज्य होतं ही जी शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रा व दिंडी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावोगावी आम्ही जाणार आहोत तर त्यातले विविध मुद्दे जे शेतकऱ्यांच्या समस्या आहेत शेतकरी सरसकट कर्जमाफी असो किंवा कर्जमुक्ती असो पंच्याहत्तर टक्के राहलेला विमा असो रस्ते असो किंवा घरकुलाचे राखडलेले पैसे असो वीज बिल थकीत जे आहे त्याची माफी असो किंवा मग शेतकरी जे निविष्ठा विकत घेतात त्याच्यावरचा जो जीएसटी आहे तो शासनाने पूर्णपणे बंद करावा हे असे विविध मुद्दे घेऊन आम्ही शेत तीनशे प्लस गावामध्ये मतदारसंघातल्या जाणार आहोत ही यात्रा साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसाची राहील असा एक अंदाज आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांच्या समस्या आहे आम्ही हे जवळपास हजारो शेतकऱ्यांची निवेदन भरून घेणार आहोत आणि ते निवेदन आम्ही या या यात्रा संपल्यानंतर जिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी त्या तालुक्याचा यांना आम्ही ते एक समारोपीय कार्यक्रम घेऊन जवळपास हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आम्ही ते निवेदन त्यांना देणार आहोत जेणेकरून सरकार आपल्यापुढे झुकलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती मिळाली पाहिजे आणि त्यांच्या मुद्द्यावरती त्यांनी विचार केला पाहिजे जागर जनस्थान करीता कॅमेरामॅन श्याम वाळकर सह प्रतीक कुरेकर अकोला